पैठणीचा फेटा व पैठणी वस्त्र परिधान केलेल्या गणरायाचं आगमन. गणेशोत्सवाची आतुरतेनं वाट पाहणाऱ्या भक्तांसाठी यंदा बाजारपेठेत एक वेगळं आकर्षण ठरलंय. येवल्यात पैठणीची झळाळी आणि परंपरेचा साज घेऊन गणराय बाजारात दाखल झाले. पैठणीचं वस्त्र परिधान केलेल्या आणि पैठणी फेटा मिरवणाऱ्या गणेश मूर्तींनी भक्तांची मनं जिंकली आहेत. पारंपरिक मराठमोळा थाट, नाजूक डिझाईन आणि पैठणीच्या रंगबिरंगी झळाळीमुळं हा बाप्पा भक्तांचं लक्ष विशेष वेधून घेत आहे. गणेश मूर्तीभोवती काढलेली पैठणीची सजावट देखील आकर्षणाचा विषय ठरतीये.
मी विवेक नरेंद्र भावसार, बाप्पा आर्ट्स येवला येथून. आपण ह्या इथं बघू शकतो की वेगवेगळे असे मूर्त्या आपण तयार केलेले, पितांबर, त्यानंतर वस्त्र घातलेले पैठणीचे. आणि ह्या वेळेस नाही का पी पी ओ पी ले लेट उठल्यामुळे, पी ओ पीच्या मूर्तीवर बंदी असल्यामुळे यावेळेस जरा लेट उठल्यामुळे ना माल कमी प्रमाणात झालेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी ना प्राईजमध्ये पण आता वाढ नक्कीच झालेली असून आता या ठिकाणी आपण बघू शकतो, इथे आपण लालबागचा गणपती केलेला आहे, त्यानंतर त्याला आपण फेटा ते घातलेला आहे. आणि येवल्यामध्ये आपण युनिक प्रकारे असे गणपती दरवर्षी प्रमाणात घडवत असतो. आता या ठिकाणी आपल्याला आहे ना नक्कीच वाढ झालेली भेटणार आहे गणपतीमध्ये आणि कमीत कमी माल असल्यामुळे प्राईसची पण जास्तीत जास्त वाढ या ठिकाणी झालेली यंदा.